नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीच्या ज्या काही जाहिराती सध्या अपलोड होत आहेत, त्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या तुम्ही जर पवित्र पोर्टलला लॉग इन केलं तर तुम्हाला ह्या जाहिराती त्या ठिकाणी दिसणार नाही. साधारण 8 ते 10 तारखेच्या नंतर आपल्याला ह्या जाहिराती दिसणार आहेत. परंतु जे काही आपल्याला त्या ठिकाणी प्रेफरन्सेस द्यायचे आहेत, ते प्रेफरन्सेस मात्र सर्व जाहिराती आल्यानंतरच द्यावे लागणार आहेत. परंतु तत्पूर्वी अद्याप ज्या काही जाहिराती आलेल्या आहेत, पवित्र पोर्टलला अपलोड झालेल्या आहे, त्या जाहिराती कोणत्या आहेत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, या ठिकाणी एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी रायगड, रायगडची जाहिरात या ठिकाणी 4/1/2024, 4 जानेवारी 2024ला पवित्र पोर्टलवर त्या ठिकाणी अपलोड झालेली आहे. त्यामध्ये मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा, कोणत्या प्रवर्गाला कोणती जागा, किती जागा आहेत हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. तुम्ही बघून घ्या. अगदी शॉर्टकट, थोडासा शॉर्टकट व्हिडिओ मी बनवत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की रायगडची जाहिरात या ठिकाणी अपलोड झालेली आहे. तर अशा पद्धतीने एकूण 561 जागा त्या ठिकाणी दाखवलेल्या आहे. बघा, आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर पुढची आपण बघणार आहे. पुढची आहे ती बुलढाणा जिल्ह्याची जाहिरात आहे. बघा, ही सुद्धा 4 जानेवारी 2024ला त्या पवित्र पोर्टलवर अपलोड झालेली आहे. यामध्ये सुद्धा प्रत्येक प्रवर्गाला किती जागा आहेत, महिलांसाठी किती, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, समांतर आरक्षणाचे किती, अशा एकूण 149 जागा त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. पुढचं आपण बघूया. पुढचं आहे गडचिरोली. बघा, गडचिरोलीला सुद्धा 5 जानेवारी 2024ला ही जाहिरात अपलोड केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा सर्व प्रवर्गाच्या ज्या काही जागा त्या ठिकाणी रिक्त आहेत त्या दाखवलेल्या आहेत. आपल्याला या ठिकाणी दिसत आहे त्या. बघा, सर्वांना दिसत आहे. पुढचा जिल्हा आपण बघूया. सांगली जिल्ह्याची सुद्धा जाहिरात त्या ठिकाणी आलेली आहे. यावर सुद्धा ज्या काही जागा आहे, रिक्त जागा त्या ठिकाणी दाखवलेल्या आहेत, आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, बघून घ्या. त्यानंतर या ठिकाणी PCMC secondary, secondary आणि हायर सेकंडरीची जाहिरात सुद्धा आलेली आहे. बघा, पिंपरी चिंचवड म्युन्सिपल कॉर्पोरेशन, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची ही जाहिरात आहे पुण्याची. तर या ठिकाणी एकूण 70 जागा दिलेल्या आहेत.
आणि खाली पुन्हा बघा 148 अशा एकूण. त्यामध्ये मग अस्थिव्यंगासाठी 1 टक्क्याच्या जागा, कर्णबधिराच्या, अल्पदृष्टीवाल्याच्या, अशा सगळ्या मिळून 148 आहेत, त्या आपल्याला इथे स्क्रीनवर दिसत आहेत. तर अशा प्रकारच्या जाहिराती त्या ठिकाणी आलेल्या आहे. पुढची आहे यवतमाळ जिल्हा परिषदेची जाहिरात आहे. त्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक प्रवर्गानुसार आपल्याला ह्या जाहिराती दिसत आहे, रिक्त जागा दिसत आहे. तुम्ही पाहिजे ते व्हिडिओ स्किप करून, झूम करून हे सर्व प्रवर्गाच्या जागा बघू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. पुढची आहे मुळा एज्युकेशन सोसायटी सोनई, अहमदनगर. अहमदनगरच्या मुळा एज्युकेशन सोसायटी संस्थेची जाहिरात आहे. बघा, टोटल जागा 26 आहे. प्रत्येक प्रवर्गावाईज जागा त्या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. तुम्हाला दिसत आहे बघा, ह्या सगळ्या जागा 3 जानेवारी 2024ला अपलोड झालेल्या आहेत. तर एवढ्या जाहिराती सध्या आलेल्या आहेत. अजूनसुद्धा नवीन नवीन जाहिराती येत आहे. जिल्हा परिषद, सर्व जिल्हा परिषदेच्या जाहिराती आल्यानंतर तुम्हाला प्रेफरन्सेस भरायला संधी मिळणार आहे. तोपर्यंत कोणकोणत्या जाहिराती आल्या ते आपण बघायला हरकत नाही. तर ह्या व्हिडिओचा उद्देश एवढाच होता की आपल्यापर्यंत ही माहिती पोचावी. धन्यवाद.